अशाच मस्त रेसिपी बघण्यासाठी Sarojsfeast या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी गॅस चालू करून घेतलेला आहे, कढाई ठेवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला गरजेनुसार तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकून घेतलेलं आहे इथं गरजेनुसार. एक स्पून राई घेतलेली आहे, तडकू द्यायची आहे. एक स्पून जिरं घेतलेलं आहे, टाकून घ्यायचं आहे, तडकू द्यायचं आहे. शेंगदाणे घेतलेत गरजेनुसार, व्यवस्थित भाजू द्यायचे आहेत तेलामध्ये. बटाटा घेतलेला एक चिरलेला, तो टाकून घेतलेला आहे. लसण घेतलेले आहेत चॉप केलेले ते टाकून घेतलेले आहे. अद्रक घेतलेलं आहे बारीक करून घेतलेलं. कांदा घेतलेले दोन चिरलेले ते टाकून घेतलेले आहेत. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत तेही टाकून घेतलेलं आहे. कोथिंबीर आहे टाकलेली. आता मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. मीठ घेतलेलं आहे गरजेनुसार. हिंग घेतलेला आहे अर्धा स्पून. मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. झाकण ठेवून थोडं पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे. इथं शिजून झालेलं आहे, परत मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. अर्धा स्पून लाल चटणी टाकून घेतलेली आहे, अर्धा स्पून हळद टाकून घेतलेली आहे. धने पावडर टाकली एक स्पून, किचन किंग मसाला टाकलेला एक स्पून. मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले भाजल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला शिजलेला शिजवलेला राईस टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सर्व मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. राईस टाकून घ्यायचा आहे शिजवलेला. अशा पद्धतीने मोकळा करून घेतलेला आहे. आता राईस टाकून घ्यायचा आहे. कोथिंबीर टाकून घेतली वरून. आता याला परत मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने. रात्रीचा शिळा भात होता, अशा पद्धतीने या भाताला मी फोडणी देऊन घेतलेली आहे मस्तपैकी. खूप छान राईस झालेला आहे.
मस्त. अशाच नवीन रेसिपी बघण्यासाठी Sarojsfeast या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला मग एका प्लेटमध्ये हा राईस आता आपल्याला इथं काढून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने हा राईस मी इथं बनवून घेतलेला आहे. एका प्लेटमध्ये आता हा राईस काढून घेऊ. अशा पद्धतीने आता या प्लेटमध्ये आपल्याला राईस काढून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने इथं मी प्लेटमध्ये राईस काढून घेतलेला आहे मस्तपैकी. अशाच नवीन रेसिपी बघण्यासाठी Sarojsfeast या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, शेअर आणि लाईक करा. भेटूया अशाच पुढच्या रेसिपीमध्ये. रेसिपी कशी झाली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा.